रिपोर्ट आहे कोल्हापुरातल्या एका अजब प्रथेचा. कोल्हापुरात एक गाव आहे जिथं महाशिवरात्रीला भगवान शंकरांसोबत चक्क कोंबड्याची पूजा केली जाते. होय, सकाळी सकाळी बांग देऊन आरवणाऱ्या कोंबड्याची पूजा करणारं हे गाव आहे तरी कोणतं आणि तिथं का केली जाते कोंबड्याची पूजा, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
हाच तो kombda, लाल लाल तुरा असलेला काळ्या सोनेरी पिसांच्या ऐटबाज kombda. जो येतो तो कोंबड्याला नमस्कार करतोय. कोल्हापूरपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडणगे गावातलं हे चित्र. शंकर पार्वतीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वडणगेला धार्मिक परंपरा आहे. महाशिवरात्रीला गावात मोठी यात्रा भरते. भगवान शंकर पार्वतीच्या जोडीला इथं चक्क या लालबुंद ऐटबाज कोंबड्याचीही पूजा केली जाते. कोंबड्याची पूजा होत असलेलं वडणगे हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव आहे.
शंकर पार्वती ह्या गावामध्ये येऊन गेलेले आहेत. हिमालयातून त्यांना इकडं karveer काशीमध्ये प्रवेश करायचा होता. ह्या महालक्ष्मी मंदिरामध्ये त्यांची सभा होणार होती. कोल्हासूर महिषासूर राक्षसांचा वध करायचा होता. मग त्यांचा प्रवास हा रात्रीचाच असायचा. मग कोल्हासुराचं एक ध्येय काय ठेवलं की आपण kombda रूप धारण करूया आणि हे आपल्या शंकर पार्वतींना इथं आपण त्यांचं गुप्तलिंग करूया, म्हणजे त्यांचं विघ्न आणूया त्यांच्या प्रवासासाठी.
karveer महात्म्य या ग्रंथामध्ये वडणगे गावाचा karveer काशी असा उल्लेख आढळतो. याबाबत एक आख्यायिका देखील सांगितली जाते. कोल्हासुराचा वध करण्यासाठी अंबाबाईनं भगवान शंकर आणि माता पार्वतीला आवतान दिलं. त्यानुसार शंकर पार्वती काशी सोडून karveer नगरीकडे यायला निघाले. ते रात्री प्रवास करायचे आणि सकाळी kombda आरवला की तेथून मुक्काम करायचे. कोल्हासुरानं कोंबड्याचं रूप घेऊन शंकर पार्वतीला करवीरच्या वेशीवर वडणगे गावात थांबवलं. कोंबड्यामुळं शंकर पार्वती गावात थांबल्यानं या ठिकाणी कोंबड्याची पूजा केली जाते.
भाविक इथं एक लाखो संख्येने तरी उपस्थित असतात. परत दुपारी आमची 12 वाजता पालखी असते. पालखीला पण सर्व मानकऱ्यांच्या हस्ते ती पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा केली जाते तिची. कोंबड्याची पण पूजा इथं त्याचे हे केलेलं आहे, महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळं जर आपल्या आमच्या karveer काशीचं ते हे झालं, स्थान निर्माण झालं. परत आमच्या गावचा नंदीसुद्धा तो रंकाळ्यावरती जाऊन चरत चरत गेलेला आहे, तिथंसुद्धा त्यांची पूजा वगैरे आज केली जाते.
देव प्रसन्न व्हावा यासाठी देवाला kombda देण्याची प्रथा अनेक ठिकाणी आढळते. मात्र कोंबड्याचीच देव म्हणून पूजा करणारं वडणगे गाव म्हणून आगळं वेगळं ठरतं. चिकन प्रेमी, मटन प्रेमी, तांबडा पांढरा रस्सा फेम कोल्हापूरच्या वेशीवर असं kombda पूजणारं गाव असावं हा देखील दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. शेखर पाटील, Pudhari News, Kolhapur.